नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मायने ते दुसा मैदान. या मैदानामध्ये आपण पाहतात विठ्ठल नाना बुधकर यांनी ज्या फॉर्च्युनर मैदानासाठी ज्या खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीपैकी आपण पाहत आहात हा आहे चितर. विठ्ठल नाना बुधकर आणि अजय जाधव कलेढोणकर यांनी नवीन खरेदी केलेली आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि त्याचबरोबर विठ्ठल नाना बुधकर यांची दुसरी खरेदी चिक्या. मायनी मैदान मध्ये सेमी 5 तास 4वर हा जोड पळताना आपण सर्वांना दिसणार आहे. तरी त्यांच्या सेमीसाठी शुभेच्छा.